एम डी पब्लिक बघून मी धन्य झालो पण या पावसा पाण्यात मुलात जे काही कलमबोलीतली कामं आहेत ती करण्यासाठी मी अवरात पाऊस असो पाणी असो पाण्यात असू दे गटारात असू दे कोणाचं काही असू दे मी प्रत्येक मी त्याला प्राधान्य दिले या कलंबोलीतील नागरी सुविधा आपण पाहिल्या असेल कमबोली कलंबोली एकदम त्रस्त आहे ना नागरिक सुविधा आहेत ना पाणी दड ना ड्रेनेजची व्यवस्था दड ना रस्त्याची व्यवस्था दड एक वर्ष आपण पाहिलं असा या रस्त्याच्या कामाने सगळी कलंबोली त्रस्त झालेली आहे आणि याच्यातून त्रस्त होत असताना काम करत असताना भरपूर लोकांचे शब्द ऐकायला लागतात प्रशासनाला सत्ताधाऱ्यांना आणि त्याच्यातून पण कोणी सत्ताधारी वगैरे कोणी त्याच्यात त्या कामात तुम्ही पाण्याचा चित्र असू दे त्याचा रोडची कामं असू दे बिलकुल मोठी सत्ताधारी फिरतलेले दिसले नाही मी एकटाच सगळीकडे फिरत नसतो मी आणि माझी चिरत जीव असा आमचा हा टीम आहे युवा मंच टीम आहे हे गोरगरिबांच्या सेवेसाठी आम्ही पावसाळ्यामध्ये भरपूर काही मदत करण्याचा प्रयत्न केला सर एका पावसाळ्यातच एका पावसातच अवस्था खराब झालेली आहे सरकार कुठे कमी पडत आहे काय का का सांगाल पनवेलच्या रस्त्यावर पाणी आणि मेन मेन रोडला देखील पाणी अवस्था हो। दोन हजार अठरा साली महा पनवेल महापालिकेच्या महासभेमध्ये त्यावेळी मी एक प्रस्ताव सादर केला होता काय विमानतळ होते चांगलं आहे जमलर आहे हरकत नाही आम्ही मोठे होऊ परंतु या विमानतळ भरणीमुळे जे प्रकरण काढलं गेलाय आणि जे पाण्याचा निचरा होण्यासाठी कांद त्यावेळी त्यांना कल्पना दिली होती का यासाठी आपण परवे महापालिकेने एक प्रस्ताव सादर करा आणि त्यामध्ये या याच्यासाठी एक इंटरनॅशनल दर्जाचं कन्सल्टन्सी नेमण्यासाठी मी विनंती केली होती योगी, हुई, आणी था था। हो या या आणी त्या योगी पाण्याचा निचरा होईल आणि निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा उपयोग येईल परंतु दोन हजार अठरा नंतर या प्रशासनाने या सत्ताधाऱ्याने याकडे दुर्लक्ष केलं आणि आपण पाहिलं असाल त्यावेळी तुम्ही म्हणाल होतो का पाच वर्षामध्ये निश्चित स्वरूपात या कॉलनी मुद्द्या आहेत त्याप्रमाणे आपली ही चलपुली कॉलनी जवळजवळ समुद्र चपाटीपासून साडेतीन मीटर खोलवर आहे आणि त्याची कल्पना असून सुद्धा बरोबर दहा दिवस अगोदर आयुक्ताने मी निवेदन दिलं होतं आमच्या कणबोली कॉलनेकडे लक्ष द्या आमचं खेळ टू आमचं केल वन आमचं केल फोन सगळे बुडली जातात गेल्या वर्षी बुडली होती तुम्ही लक्ष द्या यांनी हा रस्ता केला हा रस्ता डोंगराअर केला त्यामुळे इकडचा भाग सगळा खाली राहिला आणि या रस्त्यामुळे अजूनही लोक सगळी बुडली गेली त्यामध्ये सगळी काही रूम आहेत केल वन केल टू केल फूर बुडल्या गेल्या सगळ्यांच्या याच्यामध्ये पाणी गेलं धान्याचा नासाडी झाली परंतु प्रशासनाने येऊन पाहिलं उपायुक्त आले होते सर्वे करून गेले परंतु निष्फळ आहे अजून पण मी त्यांना या आपल्याद्वारे मी त्यांना निवेदन देतोय ताकीद देतोय विनंती करतोय का आता बघा महापूर येणारच आहे महापूर येणार भरती येणार जेव्हा ही कलमबोली आमची बुडणार आहेत तेव्हा देवाला पण हे करतोय साखडं घालतोय का देवा या प्रशासनाला या सत्ताधाऱ्यांना जाग कर आणि या माझ्या कलमबोलीचे गरब गरीब आहेत त्यांचे संरक्षण कर एवढ्याच मी विनंती करू शकतो सर येणारी निवडणूक अगदी तोंडावर आलेली आहे तर वाढदिवसानिमित्त असं काय तुम्ही विकास कामाचं निवडणुकीपर्यंत द्याल किंवा लोकांना काय आश्वासन द्याल या कामाबद्दल लोकांना मी आश्वासन देतोय का पनवेल महापालिकेचं इलेक्शन येईल ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निश्चित स्वरूपात महाविकास आघाडीला मतदान करा तुमचा मालमत्ता कर पाण्याचा प्रश्न रोडचा प्रश्न सिवरेजचा प्रश्न ज्या नागरिक सुविधा ज्या पुऱ्या करू शकल्या नाहीत जरी ही महाविकास आघाडी आम्ही पुऱ्या करून देऊ याच्याबद्दल मी साशंक नाही जरूर मी तुम्हाला समजते का आम्ही हे सत्ता आले तर आम्ही सगळे गोरगरीब जनतेला खूप शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात आपण खूप मोलाचं कार्य करत आहात सामान्य जनता आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित विविध पक्षीय कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आपल्यावरती प्रेम आज पाहायला मिळालं जनतेला काय आश्वासित कराल आणि आजच्या वाढदिवशी जनतेचं प्रेम प्रसंगी आपण काय भावना व्यक्त करा मला आज आनंद दा झाला काय जो पब्लिकचा हा पूर आलाय लोकांना माहिती आहे या याच्यात काम करणारा समाजकारणात असू दे नागरिक व्यवस्थाच्या व्यवस्थित असू दे या अडचणीच्या काळात हा एक सतीश पाटील धावणारा आहे त्यामुळे लोकांचा अपूर्व वाहून आलेला आहे आणि मी कुठेही असू दे जात नाही धरम नाही परंतु जिथे अडचणीचा काळ असेल तो गोरगरीब असन त्यांच्या सेवेची तत्पर केव्हा येऊ दे रात्री अपरात्री माझ्याकडे येतात तक्रारी त्याच दिवशी त्याच वेळी फोन करून प्रॉब्लेम सॉल्व करण्याचा मी प्रयत्न करतो मी एक तर प्रभागाधिकारी असू दे उपायुक्त असू दे किंवा डायरेक्ट आयुक्तांना सुद्धा मी फोन करून आमच्या अडचणी सांगत असतो आणि योगायोगाने आत्ताचे आयुक्त माझ्या अडचणी समजून घेतात आणि प्रयत्न करतात सोडून घेण्याची म्हणून आयुक्त पण मी आभारी आहे परंतु आमच्या अडचणी आहेत या पुढच्या पावसाळ्यात निश्चित स्वरूपात कलंबोली बोलणार आहे तेव्हा आयुक्त साहेबांना आपल्या आपल्यातर्फे पण विनंती करतो कारण हा पूर यायच्या अगोदर दहा दिवस अगोदर आयुक्त साहेबांना निवेदन दिलं होतं आमच्या कलमबोलीला वाचवा आता पण या निवेदनाद्वारे मी आयुक्त साहेबांना हात जोडून विनंती करतोय आयुक्त साहेब आमच्या या गोरगरीब जनतेकडे लक्ष द्या आणि येणारा जर पूर पूर आला तर त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्यावं एवढीच मी आपल्या प्रसामद्वारे मी त्यांना विनंती करतो शरद पवार साहेबांचं आपल्यावरती प्रेम असल्याकारणाऱ्या शरद पवार साहेबांनी आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा फोनद्वारे दिलेल्या आहेत संदर्भात काय सांगा पवार साहेब आमचं दैवत आहे माझ्या जवळजवळ पंधरा दिवस एक महिन्यापासून विमानतळ भरतीच्या संदर्भात मिटिंग झाल्या आणि त्या मिटिंग पुण्याला झाल्या ही बी जी कंपनी आहे त्या बी जी कंपनीचे मालक हनुमंतराव गायकर साहेब पवार साहेबांनी बोलवलं होतं आणि ज्या एअरपोर्टच्या जी भरती आहे त्या बाबतीत मी सांगितलं जे आहे लोकल आहेत कसे आहेत त्यांना प्राधान्याने आपल्याला अग्रक्रम दिलाच पाहिजे परंतु इथून काही पश्चिम महाराष्ट्रातली कारण आता जे सत्ताधाऱ्याने मला हरळ उठण्याचा प्रयत्न केला मी त्यांना सांगितलं बाबा मी विठ्ठलाच्या दारी सुखी आहे